खरं तर शिवाजी पार्क म्हणजे शिवसेना हे पक्कं समीकरण मराठी माणसाच्या मनात आहे. पण यावेळेस महायुतीची म्हणजे भाजप, शिंदे गट आणि राष्ट्रवादीच्या प्रचाराच्या समारोपाची सभा शिवाजी पार्कवर होत आहे. मुंबईच्या हृदयात असणाऱ्या शिवाजी पार्कमध्ये सभा घेऊन भाजपनं काय संदेश देण्याचा प्रयत्न केलाय? दादर आणि शिवाजी पार्क हा मुंबईतल्या मराठी माणसासाठी हळवा कोपरा आहे. शिवसेनेचं शिवाजी पार्क बरोबरचं नातं एकोणीसशे सहासष्ट पासूनचं आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची शिवाजी पार्कवरची दसरा मेळाव्यातली भाषणं म्हणजे शिवसैनिकांसाठी पर्वणी असायची. एकोणीसशे सहासष्टमध्ये शिवसेनेची स्थापना झाल्यानंतरची पहिली रॅली बाळासाहेब ठाकरेंनी शिवाजी पार्कवरच घेतली होती. याच ठिकाणावरून बाळासाहेब ठाकरेंनी पक्षाचा अजेंडा, त्याची ध्येय धोरणं स्पष्ट केली आहेत. दसरा मेळाव्याला बाळासाहेबांचं भाषण ऐकण्यासाठी संपूर्ण राज्यभरातून शिवसैनिक इथं आवर्जून उपस्थित राहायचे. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये भाजप आणि शिवसेनेची युती झाली. त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये सेना भाजप युतीचं पहिल्यांदा सरकार राज्यात स्थापन झालं. त्यावेळेस मुख्यमंत्रीपदाचा शपथविधी राजभवनमध्ये न करता शिवाजी पार्कवरच करण्यात आला होता. प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे, स्वतः बाळासाहेब ठाकरे यांच्या भाषणांनी हे शिवाजी पार्कचं मैदान दुमदुमून गेल्याच्या आठवणी आजही जुने मुंबईकर सांगतात. ही युती पंचवीस वर्ष टिकली. दोन हजार चौदामध्ये भाजप आणि शिवसेनेनं निवडणुका वेगवेगळ्या लढल्या, पण निवडणुकीनंतर ते पुन्हा एकत्र आले. दोन हजार एकोणीसमध्ये मात्र ही युती निवडणुकीनंतर तुटली. शिवाजी पार्क हे फक्त शिवसेनेच्याच नाही तर राज्याच्या राजकारणातही सेना भाजप युतीचं केंद्रस्थान बनलं होतं. शिवसेनेचं मुखपत्र असलेल्या सामनाचं कार्यालयही इथून जवळच आहे. दोन हजार बारामध्ये बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनानंतर शिवाजी पार्कमध्येच त्यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात आले. इथंच बाळासाहेब ठाकरे यांचं शिवतीर्थ हे स्मृतिस्थळही आहे. एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर काही काळ शिवाजी पार्क हे ठाकरे आणि शिंदे यांच्यामधलं रणांगण बनलं होतं. इथे मेळावा घेण्याचा अधिकार कोणाला हा वाद कोर्टात गेला होता. उद्धव ठाकरे यांच्या बाजूने तो निकाल लागला आणि उद्धव ठाकरेंनी त्यानंतर दसरा मेळाव्याला संबोधितही केलं. त्याशिवाय शिवसेनेतून बाहेर पडलेल्या राज ठाकरे यांनी मनसे पक्ष स्थापन केला आणि त्यानंतर शिवाजी पार्कवर गुढीपाडवा मेळावा घेण्याची परंपरा सुरू केली.
आता याच शिवाजी पार्कवर भाजप त्याच्या घटक पक्षांसह राज ठाकरेंना सोबत घेऊन शिवाजी पार्कवर लोकसभा निवडणुकीच्या प्रचारातली समारोपाची सभा घेणार आहे. शिवसेना भाजप युती तुटलीये, शिवसेनेत फूट पडलीये, अशा वेळेला मुंबईतला मराठी मतदार दूर जाऊ नये यासाठी भाजपची प्रयत्नांची पराकाष्ठा सुरू आहे आणि त्यामुळेच दादरच्या शिवाजी पार्कमध्ये सभा घेणं यातून वेगळा संदेश देण्याचाही प्रयत्न केला जातोय.